नमस्कार मित्रांनो, लपंडाव मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, कान्हा सखीला घेऊन सखी सदन चाळमध्ये येतो. तेथे आल्यावर तर तो चांगलाच घाबरलेला असतो. जर इथे कोणी मला पाहिलं तर माझं काही खरं नाही असं म्हणत तो टोपीने स्वतःचा चेहरा लपवण्याचा प्रयत्न करत असतो, कारण कुणीच आपल्याला पाहू नये असा त्याचा प्रयत्न असतो. पण त्याच वेळेस सरकार त्याला कॉल करते. कान्हा फोन उचलतो तेव्हा सरकार त्याला सांगते की मला गोल्डन डायरी हवी आहे आणि त्या डायरीमध्ये सखीने काय प्लॅन बनवलाय तिच्या स्वयंवराबद्दल सगळी माहिती तू मला द्यायची. कान्हा म्हणतो ती डायरी माझ्याकडेच आहे, मी तुम्हाला लवकरात लवकर फोटो पाठवतो असं म्हणत तो फोन कट करतो. डायरी बाहेर काढतो, गाडी खाली उतरतो आणि त्याच्या शर्टमध्ये ती डायरी लपवतो. तर इकडे सखी साईबाबांसमोर हात जोडते आणि ढसाढसा रडू लागते. ती साईबाबांना म्हणत असते की बाबा माझं काय चुकलं, मी खूप मोठी चूक केली का स्वयंवराचा विचार करून, तुम्हीच मला आता त्याचं उत्तर द्या. सखी रडत असते आणि त्याच वेळेस दाभाडे मावशी तिथे येते आणि सखीला रडताना पाहून विचारते, तू सखी कामत आहेस ना? सखी हो म्हणते. त्यामुळे सखीला असं रडताना पाहून दाभाडे मावशीला मोठा धक्काच बसतो. ती सखीला शांत करते, तिला पाणी प्यायला देते, पण सखीला ठसका लागतो. मावशी तिला शांत करते आणि विचारते, काय झाले तुला रडायला, तू एवढी दुःखी का झालीस? सखी झालेला सगळा प्रकार सांगते. मी स्वयंवराची घोषणा केली, त्यानंतर आज रस्त्याने येत असताना काही गुंडांनी माझी छेड काढली आणि ते माझा पाठलाग करत होते. हे ऐकून दाभाडे मावशीला तर धक्काच बसतो. दाभाडे मावशी सखीला शांत करत म्हणते, तू आता स्वयंवराची घोषणा केली, मग आता हे सगळं काही होणारच, अशी माणसं तर तुला त्रास देणारच आणि हे तर काहीच नाहीये, यानंतर तर आणखीनच जास्त गर्दी जमेल, आणखीनच माणसं येतील. सखी रडू लागते आणि म्हणते, मी खूप मोठा चुकीचा निर्णय घेतलाय, मी हा निर्णय नव्हता घ्यायला पाहिजे. पण दाभाडे मावशी तिला समजावून सांगते, तू चुकीचा निर्णय नाही घेतला, तू धाडसी निर्णय घेतला आहे. तू तुझ्या बाबांची मुलगी आहे, तुझे बाबा म्हणजे राजा माणूस, ते सुद्धा भविष्याचा विचार करायचे, त्यांच्याकडे दूरदृष्टी होती, तशीच दूरदृष्टी तुझ्याकडे आहे आणि तू कोणताही चुकीचा निर्णय घेतला नाहीयेस असा माझा विश्वास आहे. हे ऐकून सखीला मात्र आश्चर्य वाटतं. तर दुसरीकडे परशुराम सरकारला काही फाईल साईन करायला देतो. सरकार म्हणते, आत्तापासून सखीचं स्वयंवर होईपर्यंत सगळ्या फाईल घरी घेऊन येत जा.
मी घरूनच काम करेल. तेव्हा परशुराम सुद्धा हो म्हणतो. सरकार त्याला टोमणं मारते आणि म्हणते, फक्त हो म्हणतो करतो असंच बोलतो तू, बाकी दुसरं काहीच तुला जमत नाही. परशुरामला तर खूपच राग येतो, कारण सरकारने त्याचा अपमान केलेला असतो. सरकार घरूनच सगळं काही ऑपरेट करत असते, सगळी कामं करत असते. शीना तिला सांगते, मॅडम आपण सखीच्या स्वयंवरासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन ठेवूया, त्यासाठी आपण हे पोर्टल सुरू केले. त्याच वेळेस उर्मिला तिथे स्मूदी घेऊन येते आणि हे ऑनलाईन पोर्टल पाहू लागते. त्यामुळे सरकारला खूपच राग येतो आणि सरकार चक्क उर्मिलाच्या हातात तो टॅब देते. ती म्हणते, पहा तुला काय पाहिजे. उर्मिला खूपच घाबरते. शीना म्हणते, मॅडम आपण हे ऑनलाईन पोर्टल तर सुरू केले, पण आता काय करायचं, खूप लोकांच्या रजिस्ट्रेशन येतील. तर सरकार चिडूनच म्हणते की त्याचा विचार तू करायचा, त्याचसाठी तुला ठेवलंय ना, सगळं मलाच करायचं असतं तर तुला कशाला ठेवलं असतं. तर इकडे कान्हा लपत लपत चाळीमध्ये येतो. कुणी आपल्याला पाहू नये म्हणून तो तोंडासमोर आपली हॅट पकडतो. तेव्हा त्याला दिसतं की दाभाडे मावशी आणि सखी गप्पा मारतायत, पण या दोघींचं नेमकं काय चाललंय हेच त्याला समजत नाही. सखी खूपच दुःखी असते. दाभाडे मावशी तिला समजावून सांगते, तुझ्या बाबांकडे एक कला होती लोकांना गोळा करण्याची, त्यांना आपलंसं करून घेण्याची. तुझ्यात सुद्धा ती कला आहे, पण तुला त्याबद्दल माहिती नाहीये. तू तुझ्या बाबांसारखीच धाडशी आहे, तुझ्याकडे दूरदृष्टीपणा आहे, तू सगळ्यांना जवळ घेशील आणि घाबरू नको. तू हा जो स्वयंवराचा धाडसी निर्णय घेतलाय ना, तो चांगला प्लॅन तयार कर. मला विश्वास आहे की तू नक्कीच हे दिव्य पार पाडशील आणि तुझं स्वयंवर हे उत्तमपणे पार पडेल. मावशी आपल्याला इतका धीर देते म्हणून सखीलाही खूप बरं वाटतं. कान्हा हे सगळं काही पाहत असतो. नेमकं त्यांचं काय चाललंय हेच त्यांना समजत नसतं, पण सखी रडत आहे हे त्याला दिसतं. दाभाडे मावशी गेल्यानंतर सखी पुन्हा एकदा बाबांना नमस्कार करते. तर कान्हा तिची डायरी पाहतो. ही डायरी तो उघडणार असतो, पण त्याला वाटतं हे चुकीचं आहे. सखीने स्वयंवरासाठी काय प्लॅन बनवला आहे हे आपण पाहणं चूक आहे असा विचार करून तो ही डायरी पाहतच नाही. सखी तिच्या बॅगमध्ये चेक करते तर बॅगमध्ये ती डायरी नसते. तिला खूप मोठा धक्का बसतो. आपली गोल्डन डायरी कुठे गेली आहे हे शोधण्यासाठी ती पुन्हा एकदा गाडीजवळ येते. तर कान्हा गाडीतच बसलेला असतो. सखी त्याला विचारते, माझी डायरी तू कुठे पाहिलीस का? कान्हा तिला म्हणतो, हो मागेच पडली आहे. तर सखी त्याला विचारते, तू डायरी वाचलीस का? कान्हा नकार देतो. तर सखी म्हणते, मी तुझ्यावर कसा विश्वास ठेवू, तू खोटं बोलतोयस. तू जर डायरी वाचली नसशील तर मग सरकारला कसं सांगशील?
तुझ्या मालकीन बाईला. तेवढ्यात कान्हाला सरकारचा कॉल येतो. सखी हा कॉल पाहते आणि म्हणते, उचल आणि सांग सरकारला मी त्या डायरीमध्ये काय लिहिलंय. पण कान्हा घाबरतो आणि फोन उचलतच नाही. तर इकडे सीना आणि सरकार यांच्यामध्ये सखीच्या स्वयंवराबद्दल चर्चा सुरू असते. तेवढ्यात सखी घरी परत येते. सखी दुःखी असते तेव्हा सरकार तिला विचारते, काय झालं, तू एवढी दुःखी का आहेस? तेव्हा कान्हा घडलेला सगळा प्रकार सांगतो. काही गुंडांनी त्यांची छेड काढली, त्यांचा पाठलाग केला. सखी खूपच घाबरलेली असते. तर सरकारला मात्र मनातून आनंद होतो. मीनाक्षी विचारते, बाळा नेमकं काय झालं, कुणी काय केलं, मला सगळं सांग. त्यांनी तुला काही केलं तर नाही ना? सरकार मीनाक्षीला इशारा करते आणि तिला गप्प बसायला सांगते. मीनाक्षी गप्प बसते. सरकार सखीची काळजी असण्याचं नाटक करते आणि म्हणते, मी तुला आधीच सांगितलं होतं, तू खूप मोठं धाडस करतेस. आता स्वयंवराची घोषणा केली, सोशल मीडियावरती सगळ्यांना सांगितलंय, मग अशी लोक सुद्धा येणारच, तुला त्रास हा देणारच. आणि सरकार कान्हाला खूपच ओरडते आणि विचारते, सखीला एवढा त्रास झाला आणि तू काय करत होतास? तर कान्हा सांगतो की मीच तिला वाचवलं. तर सरकार म्हणते, हे सगळं घडायलाच नको होतं, तू तिला गाडीखाली कसं उतरू दिलं, एकटं कसं जाऊ दिलं? कान्हा गप्प होऊन जातो. सरकार पुन्हा एकदा सखीची काळजी नाटक करते आणि तिला स्वतःची काळजी घ्यायला सांगते आणि म्हणते, तू स्वयंवराची कुठलीही काळजी करू नको, मी शीनाला सांगितलं आहे. या स्वयंवराच्या रजिस्ट्रेशनसाठी ऑनलाईन पोर्टल सुद्धा आपण सुरू करणार आहोत, त्यावर रजिस्ट्रेशन होतील. तर सखी म्हणते, सरकार मला त्याची काहीच गरज नाहीये, मी खंबीर आहे, मी सगळी तयारी केली आणि लवकरच तुम्हाला पुढचे अपडेट्स मी देईन. माझं स्वयंवर मीच करणार आणि मीच मॅनेज करणार, असं म्हणत सखी तिथून जाते आणि सरकारला तर खूपच राग येतो. कान्हाही तिथून जात असतो तर सरकार त्याला इशारा करते आणि रूममध्ये यायला सांगते. सरकार आणि कान्हा रूममध्ये असतात. सरकार त्याच्याकडे रागानेच पाहत असते आणि म्हणते, तुला सखीशी लग्न करायला सांगणं, तुझ्यावर विश्वास ठेवणं ही माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक आहे. तू काहीच कामाचा नाहीये. तू त्या डायरीमधले मला फोटो का नाही पाठवले? तर कान्हा सांगतो, मला ते चुकीचं वाटलं. सरकार चिडूनच कान्हाच्या गळ्याला चाकू लावते आणि म्हणते, मला डबल क्रॉस करण्याची हिंमत करू नको, खरं खरं सांग त्या डायरीमध्ये काय लिहिलंय? तर कान्हा म्हणतो, मी असं काहीच केलेलं नाहीये, मी तुम्हाला डबल क्रॉस करण्याचा विचारही करू शकत नाही. मला माहिती की तुम्ही माझा जीव घ्याल.
पण त्या डायरीमध्ये काय लिहिलंय ते वाचण्याची माझी इच्छा झाली नाही. जर मी ते वाचलं असतं आणि स्वयंवरात काय होणार आहे ते मला माहिती असतं आणि उद्या मी स्वयंवर जिंकलं असतं आणि सखी सरकारला ते कळलं असतं. सरकार चिडूनच म्हणते की सरकार फक्त मी आहे, तिला सरकार नाही म्हणायचं. कान्हा म्हणतो ठीक आहे, सखी मॅडमला हे कळालं असतं तरी त्यांनी माझ्याशी लग्न केलं नसतं, म्हणून मी त्या डायरीत काय आहे ते वाचलं नाही. सरकारला तर खूपच राग येतो. सरकार म्हणते तुझा हा शहाणपणा तुझ्याकडेच ठेव, नाहीतर मी हा चाकू तुझ्या छातीत खुपसेन, मग काय होईल हे तुला कळेलच. कान्हा खूपच घाबरतो. त्याच वेळेस त्याच्या मोबाईलचे नोटिफिकेशन वाजतात. दोघेही फोन पाहतात तर सखीने आणखीन एक व्हिडिओ पोस्ट केलेला असतो आणि ती सोशल मीडियावर सांगते, तुमची प्रतीक्षा आता संपली आहे, माझ्या स्वयंवरासाठी पुढची प्रोसेस सुरू झाली आहे. तुम्ही sakhiswayamvar@gmail.com या ईमेल ॲड्रेसवर स्वतःची बायोडेटा शेअर करा आणि त्यानंतरच तुम्हाला पुढच्या सगळ्या गोष्टी कळतील. हे पाहून सरकार आणि कान्हाला मोठा धक्काच बसतो. तर दुसरीकडे मीनाक्षी, विकी सगळे हे व्हिडिओ पाहत असतात. सखी हा व्हिडिओ पोस्ट करते आणि तिला खूप बरं वाटतं. कान्हा हा सरकारकडे वाकड्या नजरेने पाहत असतो की ही बाई आता काय करेल. सरकार कान्हाकडे येते आणि म्हणते उद्या सकाळी कोणतंच काम करायचं नाही. रजिस्ट्रेशन सुरू झालं की सगळ्यात आधी स्वतःचा बायोडेटा पाठवायचा त्या ईमेल ॲड्रेसवर आणि कुठल्याही परिस्थितीत तू ते स्वयंवर जिंकायला हवं, हे लग्न करायला हवं आणि मला डबल क्रॉस करण्याचा प्रयत्न केला ना तर मी काही तुला सोडणार नाही, असं म्हणून ती कान्हाला तिथून हाकलवून लावते. तर सरकार आता पुढे काय होणार, सखीच्या स्वयंवराचं काय होणार याचाच विचार करत असते. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते, सरकारला चुकून सखी घराबाहेर पडते. त्यानंतर ती कान्हाला फोन करून बोलावून घेते. त्यानंतर हे दोघे गाडीत आईस्क्रीम खायला जातात. सरकारला प्रश्न पडतो की सखी नेमकी कुठे गेली. ती कान्हाला फोन करून विचारते तेव्हा कान्हा तिला सांगतो की आम्ही आईस्क्रीम खायला आलोय. पण सखी कान्हाला सुद्धा चुकून गाडीत येऊन तिथून पसार होते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.